गाईज, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आईच्या हातची मोदोऱ्यांची भाजी. आता तुम्ही बोलाल मोदोरे म्हणजे काय, ते तुम्हाला आता बघितल्यावर समजेलच. तुमच्या इकडे काय बोलतात त्याला ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करू. साहित्य: मोदोळे, हळद, गरम मसाला, हिंग, भाजलेले शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची, भाजलेल्या खोबऱ्याचा किस, कोथिंबीर, कांदा, भाजलेले तीळ, कढीपत्ता, मीठ. हे मोदोरे सोलून घेऊ.
सोलून घेतो.
हे सोलताना हाताला तेल लावू नये, जेणेकरून त्याचे चीक हाताला लागणार नाही.
लागत नाही.
या बीचा
काढायची मग त्याच्यातून तेल काढतात काही. या अशा बिया निघतात.
आणि या तेलाचा वापर भाजी बनवण्यासाठी सुद्धा करू शकतो ना.
हां हां. तर आता सोलून झाले, शिजून घ्यायचे.
आपण ही भाजी शिजवून घेतली. आता हे वाटण वाटून घेऊ आपण. तीळ, भाजलेले तीळ,
खोबरा,
भाजलेला खोबरा,
शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण,
भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या, वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर.
कढीपत्ता.
आपलं वाटण रेडी आहे. तर आपण भाजी बनवू. हे आहेत उकडलेले मोदोळे, त्यातलं पाणी काढून घेणे.
लागेल.
दोन ते तीन चमच तेल टाका.
आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात कांदा टाकायचा,
कांदा टाका, थोडासा हिंग टाका.
थोडी हळद, नंतर गरम मसाला, आणि मग ते परतून घ्यायचं जरा. मग ते वाटलेलं आपण मिरची, लसूण वगैरे ते टाकायचं त्याच्यात. नुसार मीठ
वाटलेलं वाटण,
ते टाकायचं, जेवढं लागेल तेवढंच टाकायचं.
घ्यायचं. थोडा शिजून घेतला का मग कसं नंतर भाजी टाकायची ना, मग झाकण देऊन ठेवायचा जरा. आता भाजी टाकायची.
आता हे आपण उकडून घेतलेले मोदोरे टाकू. किती वेळ करायचे?
जरा पाच दहा मिनटं ठेवायचे झाकण देऊन. परत असा एक परतायची थोडी. झाली आपली मोदोड्यांची भाजी तयार. आपला लाल तिखट मसाला जर कोणाला हवा असेल तर टाकू शकता, तेवढंच का थोडी चव वेगळी होते.
भाजी रेडी झाली. ही भाजी फक्त
वर्षभर आणि जून महिन्यात.
तुम्हाला माझ्या आईच्या हातची मोदोऱ्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, रेसिपी करायला विसरू नका. बाय.